मागच्या काही वर्षापासून हिंगोली जिल्ह्यातल्या अनेक गावामध्ये जे आहे ते भूकंपाचे हादरे बसतात. भूकंप मापक केंद्रामध्ये जे आहे ते अनेक वेळा नोंदही झालेली आहे. आजही वसमत तालुक्यातील पांगरा शिंदेसह अनेक गावामध्ये जे आहे ते भूकंपाचे धक्के बसलेले आहेत. मी त्याच आता पांगरा शिंदे गावामध्ये पोहोचलेले आहे. या गावामध्ये मागच्या काही वर्षापासून जे आहे ते भूकंपाचे अनेकदा धक्के बसलेले आहेत. भूकंपाचे धक्के बसले की नागरिक भयभीत होतात, नागरिक घराबाहेर पडतात. मात्र प्रशासनाकडून जे आहे ते कुठल्याही उपाययोजना होत नाहीत, त्यामुळे नागरिकांची दहशत जी आहे ते कायम आहे. आजही 4 वाजून 8 मिनिटाला जे आहे ते धक्का बसल्याची माहिती आहे. नेमका कसा हादरा होता आणि काय जाणवलं?
आज घरात पत्र झनारले आहेत, भांडे पडलेले आहेत आणि भीतीपोटी आम्ही घराच्या बाहेर पडलो.
हे सातत्यानं या भागामध्ये भूकंपाचे हादरे बसतात, नोंदही होते प्रशासनाकडून, भूकंप मापक केंद्रामध्ये नोंद होते. तुम्हाला काही कळवण्यात आलं का?
तसं काही कळवण्यात आलेलं नाही. मागील 2017 पासून सतत भूकंप चालू आहेत. या अगोदर जे भूकंप झाले होते मोठाले, तर सर्व रात्री एके दिवशी तर सर्व गाव बाहेर झोपलो होतो आम्ही, बाहेर म्हणजे घरामध्ये गेलोच नव्हतो, एवढे भीतीचं वातावरण निर्माण होतं. ते वारंवार झटके बसत आहेत, पण प्रशासनाकडून अशी कोणती मोठी दखल घेतल्या जात नाही.
तुमची मागणी काय असणार आहे प्रशासनाकडे?
प्रशासनाकडे याकडे लक्ष द्यावं, काय होत आहे किंवा जे पडके घर आहेत, जुने घर आहेत, त्याबद्दल जुने घर आज जुने बांधकाम आहेत ते उरलेले आहेत आज, त्याकडे लक्ष द्यावं प्रशासनाने.
असे हादरे बसल्यानंतर आपण प्रशासनाला कळवतो का? मग प्रशासन दखल घेते का याची?
नाही, नाही, प्रशासन 2-4 दिवसाला येते झटका बसल्याच्या नंतर.
आजही 8 वाजून 4 मिनिटाला धक्का बसलेला आहे. तलाठी ग्रामसेवक गावामध्ये होते का?
नाही, तलाठी नाहीत, ग्रामसेवक नाहीत, दोन्ही पण नाहीत.
खरं तर मागच्या 2017 पासून जे आहे ते या परिसरातच नव्हे तर कळमनुरी तालुक्यातील काही गावे असतील, त्याचबरोबर वसमत तालुक्यातील असतील, या सर्व गावांना जे आहे ते भूकंपाचे धक्के बसतात आणि त्याचं केंद्रबिंदू जे आहे ते मागच्या काही वर्षापूर्वी वसमत तालुक्यातील पांगरा शिंदे असल्याचं प्रशासनानं नमूद केलं होतं. मात्र याच पांगरा शिंदे गावामध्ये धक्का बसल्यानंतर प्रशासनाचा ना ग्रामसेवक पोहोचतो गावामध्ये ना तलाठी पोहोचतो, अशी प्रतिक्रिया जी आहे ते सर्व या ग्रामस्थांनी दिलेली आहे. कॅमेरामॅन ज्ञानेश्वर वानखेडे सह मी रमेश चेंडके, TV9 Marathi, Hingoli.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.